थांब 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 की. कशी करते का स्वीटी? स्वीटी ती म्हणते मला घे. लय वेळाने आली म्हणते, कडवते म्हणते हा तिथे. ती लाडात आली. काय
कोण लाडात आलंय ग? लाडू लाडात आली का गोल्डी? कोण लाडात आलंय?
ते कशी करते?
कोण लाडात आलंय?
ए थांब थांब, मला खाली बसू दे की.
अयो कशी करते ग ती तो, अयो कशी करते हे का?
बस जरा मांडीवर बसायचंय काय तुला? चुळ वाटतं ना तिची मी.
हम्म तिला आता हात फिरवत बसाव.
काय काय हो, आपली स्वीटी आहे ना, आपली स्वीटी आहे ना. बस बस, हळू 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 हळू. काय नाही खाल्लं काय ते हातात वास घेते माझ्या.
हम्म?
पाडशी ना माई हो
ओबी पकड ओबीला.
वास घेते बघ की. काय ही बघा, ही आमची गोल्डी आहे. दोन नाव आहेत हा हिला. तिला काय काय नाव आहे सांग.
स्वीटी, गोल्डी.
तिला कुठल्या नावाने हाक मारलं तरी कळतं. पिटबुल अमेरिकन, दिदीच्या मम्मीने सांगितलं मला, अमेरिकन पिटबुल आहे.
American pitbull.
हा, दोन तीन वेळा पिल्ल झाली तिला. आता आता नाही होईल, आता नाही होणार ना. लय वैताग देतात हा.
आता गरोदरच नाही करायचं.
लोकांना मग भीती वाटते असं म्हणता हे का क्षण घेऊन बसली कुत्र्याला जवळ. त्या आम्हाला काय नाही करत. नवीन माणसाला चांगली फाडून काढा ना. तुझं काय चाललंय? हे बघा, कोरफड लावती गॅस तिला तेवढंच येडे उठून सुटून होय तिथे जाऊ बघा ना, ती कोरफडच लावत असते. अरे आठवड्यातून तीन चार वेळा तरी थापत असेल है ना फुकटचे म्हणून. बघा, आम्ही झाडच झाड लावलं सगळीकडे. इकडे बघा, तिकडं सगळीकडे आम्ही कोरफडाची बाग तयार केली. शेतीच लावायची आता. काय स्वीटी, बाय स्वीटी, बाय. ओय बाय कर स्वीटीला. आम्ही घरी चाललो. दिदे बाय बाय.
Bye bye.
तर बघा आमची गोल्डी कशी वाटली नक्की सांगा. लय ती येड्यावानी करते. लय वेळाने आला ना आपण, मग तिला कसं तरी होतं. तिला वाटतं तिला घेऊनच बसलं पाहिजे सारखं. दिदे, गोल्डी काय काय खाते?
अंड, दूध, भाकर.
अजून दही, ताक, दही, भात.
ताक नाही, दही. भात नाही.
अंडन भात खायची की पहिली.
केस गळतात.
हा ना, मग सांगायचे ना मी तरी ते बघा अंचनचं ऐकून तुम्ही द्यायचा.
गेले तुमचं अंग.
Yeah.